नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज आपण बनवणार आहोत साखर आणि मैदा न वापरता हेल्दी असा plum cake. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एका वाटीमध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे मी सगळे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये फ्रेश ऑरेंज ज्यूस घालून घेतलेला आहे, ते पण एक वाटी घेतलेलं आहे. तर हे आपल्याला सगळं मिक्स करून एक अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण केकचं बॅटर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये गुळाची पावडर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपण जे तेल वापरतो व्हेजिटेबल ऑइल ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण दही घालून घेऊयात आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जी गूळ पावडर आपण त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे ती त्याच्यामध्ये व्यवस्थित मेल्ट होऊन जाईल. आता हे छान मिक्स झालेलं आहे, अगदी स्मूथ असं बॅटर झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. तर आपण इथं मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे आपण. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, पण ह्याच्यामध्ये आत्ताच पाणी ॲड नाही करायचे, कारण आपण ड्रायफ्रूट्स जे भिजू घातले होते त्याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस आपण टाकलेला आहे. तर आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ज्यूस तुम्हाला जो आवडतो फ्रूटचा ते तुम्ही घेतलं तरी पण चालतंय, म्हणजे ऑरेंजच घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. आता हे छान प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ह्या कन्सिस्टन्सीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर पाणी एक हार्डली 2 ते 3 मोठे चमचे पाणी आपण घेणार आहोत, ते पण थोड्या थोड्या वेळेनंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सध्या मी इथे फक्त एक मोठा चमचा पाणी घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोको पावडर घालणार आहोत. तर कोको पावडरमध्येच मी दालचिनी, जायफळ आणि विलायची पावडर मिक्स करून ठेवलं होतं. तर आता हे छान व्यवस्थित मिक्स झाले, तरी पण थोडंसं जर घट्ट वाटत आहे तर ह्याच्यामध्ये राहिलेलं 1 चमचा पाणी मी ॲड केलेलं आहे. आता हे केकचं बॅटर आपलं तयार झालं आहे.
आता आपल्याला ज्या टीनमध्ये cake बनवायचा आहे त्याला आधी व्यवस्थित ऑइल लावून ग्रीस करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग जो आपला पेपर असतो तो व्यवस्थित त्याच्यामध्ये लावून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे cake चं मिश्रण बॅटर बनवलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आणि हे सगळं करत असताना एका साईडला मी एक ज्या पॅनमध्ये आपल्याला cake बेक करायचा आहे तो पॅन मी प्रीहीट होण्यासाठी मीडियम गॅसवर ठेवलेला आहे आधीच, म्हणजे cake पटकन बेक होतो. हे असं 3 ते 4 वेळेला व्यवस्थित टॅप करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये जे एअर बबल असतील ते निघून जातात. आता हे पॅन आपण प्रीहीट करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये गरम भांडे ठेवायचं जे आपलं रिंग असतं ते ठेवून ह्याच्यामध्ये cake चं टीन ठेवायचं आणि हे झाकून मीडियम गॅसवर आपल्याला पाऊण तास ठेवायचं आहे. तर आता हे cake आपला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण टूथपिन घालून चेक करायचं की व्यवस्थित हा बेक झाला आहे का नाही. तर आता cake हा व्यवस्थित बेक झालेला आहे. आपण याला डिमोल्ड करून घेऊयात. तर आता हे तुम्ही बघा किती छान cake फुगलेला आहे, त्याला एकदम मस्त जाळी फुटलेली आहे आणि शिवाय हा खूप हेल्दी आहे, ह्याच्यामध्ये मैदा नाही आहे, साखर नाही आहे. तर तुम्ही हा cake नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास याला लाईक करायला विसरू नका.